नमस्कार. अधिकारी बनण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी लागणारे कठीण परिश्रम करण्याचीही तयारी आहे, पण आर्थिक अडचणीमुळे चांगला क्लास जॉईन करता येत नाही. तुमचीही अडचण दूर करण्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांना भरारी देण्यासाठी युगांतर अकॅडमी घेऊन आलेली आहे ranangan scholarship. ही scholarship दोन टप्प्याची असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 6वी ते 12वी NCERT आणि स्टेट बोर्ड याच्या आधारावर 100 प्रश्नांची टेस्ट घेतली जाणार आहे. जे विद्यार्थी टेस्ट पास होतील त्यांची मुलाखत घेतली जाणार आहे आणि फायनल जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्यांना राज्यसेवा 2026 आणि UPSC 2026च्या मुख्य परीक्षेच्या बॅचमध्ये म्हणजेच वैकल्पिक विषयासहित 1750 मार्क तयारी करण्याच्या बॅचमध्ये तुम्हाला समाविष्ट करून घेतलं जाईल. या बॅचमध्ये तुम्हाला नोट्स, त्याचबरोबर वैयक्तिक मार्गदर्शन, संकल्पनात्मक स्पष्टीकरणावरती भर आणि तुमची भरपूर उत्तर लेखनाची तयारी करून घेतली जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला अधिकारी बनण्यासाठी आम्ही मदत त्या ठिकाणी करणार आहोत. तर या बॅचमध्ये समावेश होण्यासाठी आणि तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न युगांतर अकॅडमीच्या मार्फत पूर्ण करण्यासाठी आजच हा खाली दिलेला QR code त्या ठिकाणी स्कॅन करा आणि या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. जे विद्यार्थी कष्टाळू आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे, अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की त्या ठिकाणी पोहोचवा. धन्यवाद.